विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
मनोहर शेठ कडूंचे आणि क्लासिकल गायक आहेत. छंत ऐका.
आ तुका म्हणे तो हा भक्तांचा कृपाल, तुका म्हणे तो हा भक्तांचा कृपाल, तुका म्हणे. आ दुष्ट जन काळा नारायण, तो मज दावा, तो मज दावा, नंद नंदन जीवावर, नंद नंदन जीवावडे जो. आ आ नंद नंदन जीवा आवडे. आवडे जो नंद नंदन जीवा. आ नंदन जीवावडे.
नंद नंदन जीवा आवडे जो, नंद नंदन जीवा आवडे जो, तो मदना, तो मदना, तो मदना, तो मदना.
विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
11:59 झालेत, वेळेत थांबायचं आणि वक्ता वेळेतच थांबला पाहिजे. आलेल्या लोकांना 12:30ची शाळा सुटल्यानंतर मुलांना 1:15 वाजता बस आलेली असते, घ्यायला जायचं असतं. मग अशा वेळी त्या महिला जेवायचं का मुलांना न्यायला जायचं? मुलांना न्यायला गेलो तर सकाळपासून जेवलो नाही ते वाया, जेवलो तर मुलांना नेता येत नाही. प्रत्येकाची कामं असतात, म्हणून मी 12:30 बरोबर सगळे संपणार आहे असं बोललो. 1:30-1:30, 2-2 वाजेपर्यंत कीर्तन कोणी ऐकायला पण वेळ पण नाही, तेवढी वेळ नाही. भगवान परमात्मा आले, गोपाल एकत्र आले, कालियाच्या बाबतीत आले तेव्हा खालच्या या पातालातल्या लोकांना धडा शिकवला. गोवर्धनाच्या प्रसंगामध्ये इंद्राला वरच्याला धडा शिकवला. इथं मधल्या जो राजा होता कंसाला त्याला मारला, ते मधल्याला धडा शिकवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येकाला निकाल असाच लावला. आज संभाजी राजांचा, छत्रपती संभाजी महाराज यांचा पुण्यदिन आहे. तुम्ही छावा पाहिला, त्याच्यात त्यांची नख काय काय दाखवलं ते पाहतानाच मग कसं वाटतं, जीव जायची वेळ आली तरी धर्म बिघडू देत नाही, धर्माला धोका नाही. अरे किती लोक विरोधात गेली तरी आमचा सत्ता आहे, आम्ही तो करणार करणार करणार, हे आपल्यात ताकद असते. माझ्या पिशवीमध्ये 1.5 लाख रुपये कॅश तिथंच पडली आहे कॅश, पैसे कमी पडू देणार नाही. माझ्या हातावर माशाचं चिन्ह आहे. ते दोन माणसं इथं तशी उपस्थित आहेत, एक आहेत मनोहर शेठ कडू. ते मला असे म्हटले, मला कुठेही सत्य सुरू करा, फक्त आकडा सांगा. एका सप्त्याच्या बाहेर खाली बसा, नंतर भेटू, नंतर भेटू, बसा बसा, तिथेच तिथेच बसा, लांब नका जाऊ, बसा बसा बसा. तुम्ही पाकिट घेऊन आले ना, बसा.
आले का नाही पैसे? म्हणून दादा बोलले मला, पण मी त्यांच्याकडून कधी पैसे मागत नाही. पण जेव्हा लागतात तेव्हा ते आपोआप बाहेरच्या बाहेर काम करून मोकळे होतात. आताच एक मोठा सप्ताह सुरू होता, मला समोरच्या व्यक्तीचा एक फोन आला, आपल्याला अमुक अमुक वस्तू पण आळंदीतून घ्यायला लागेल. मी म्हटलं चालेल. मी यांना फोन केला, म्हणून दादा मी वस्तू घ्यायला चाललो, तुम्ही येताय का गाडीमध्ये? ते म्हटले वस्तू घेऊन या, पैसे मी देतो. त्याला माणसं येत नाही. आणि सगळ्यात मोठा ज्या आसरा ज्याला असतो तो सासरा माझा इथे बसलाय ना, लक्ष्मण सेठ इंदारकर, टीपी मामा समोर आहे. हो ते दिसलेत ना. पंढरपुरात गेल्यानंतर आपण ज्यांच्या वास्तूमध्ये सातत्याने वास्तव्य करतो किंवा आडिवलीच्या सप्त्यामध्ये आपल्याला दुसऱ्या दिवसापासून राहायची ज्यांनी सुविधा केली, अश्विनी त्यांचे पिताश्री या ठिकाणी एकनाथ सेठ उपस्थित आहेत, त्यांच्या मागे दादा आहेत, सरवडीवाले आहेत. म्हणजे सगळ्यांची नावं मला ध्यानात येत नाही हो, मोठा प्रश्न आहे, ते मेमरी कार्ड खराब झालं आहे. ऐका, पैसा परमार्थाला कमी पडत नाही, कारण तुम्ही देवाचं काम करता. आणि लक्ष्मी त्याची बायको आहे, बायको. तो एकदा आला ना की तिला बोलवायची गरज नाही, ती बरोबर येते. पण त्याला बोलवा, ती येणार, ती येणार. माझे अनुभव आहेत ते. आपण जगलं पाहिजे. सकाळी काकडा आरतीला जवळपास 42 लोक उपस्थित होते, एवढं सोपं नसतं ते. रात्री 11चं कीर्तन संपल्यावर 1:30 वाजता झोपणारी माणसं परत 4 वाजता उठून येणं ही महिला वर्गांना सोपं नसतं, पण त्या येतात बिचाऱ्या. नाही तर स्वाभिमान आहे ना आमचा. आपण आडिवलीमध्ये 103 लोकांचा रेकॉर्ड केला होता आणि लगेच त्याच्या दुसऱ्याच दिवशी आपण उसरघरमध्ये उभे राहिलो आणि 165 लोक काकडा आरतीला आरतीच्या ताटं घेऊन. किती मोठ्या गोष्टी आहेत. सगळं काम धाम टाकून लोक आपल्या मागे लागतात, म्हणजे काहीतरी त्यांना आवडतं ना ह्याच्यातलं. ते सगळं पाहिजे. गोपालांना माहिती आहे चोरी करायला लागेल पण मार खाऊ देणार नाही. तेव्हा मला आवडतो नंद नंदन बहु आवडीही जीवापासून. गोकुळातल्या लोकांनी आता परमात्म्याला पाहिल्यामुळे त्यांच्या जीवनात पापच शिल्लक राहिलेला आहे. 7 दिवस करंगलीवर धरलेला तो गोवर्धन, सगळ्या बाजूला पाणी, कुठे काही जाता येईना. आणि मग सगळ्यांनी देवाचं मुख पाहिलं. कोट्यावधी ब्रह्महत्या केलेल्या त्या संपल्या रे. तुझी निढली कोटी चंद्रप्रकाश, कोटी चंद्रप्रकाश, कमल नयन हासे वदन हासे वदन हासे. तुझ्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. काकड्याची विशेषता आहे, देवाचं मुख पाहिल्या पाहिल्या कोट्यवधी ब्रह्महत्या जातात. ब्रह्महत्या साध्या हत्या नाही, मच्छर चावला तोडला असं नाही, ब्रह्महत्या जातात. तर काकड्याचाच वाकडा झाले त्याला करता काय? आपल्या परिसरात प्रत्येक सप्त्यामध्ये आम्ही आता काकड्याला जाणार. आम्ही आता मलंग महोत्सवामध्ये सकाळी 4 वाजता जायचो काकड्याला, 12 किलोमीटर प्रवास करून. काकड्याचा आनंद असतो. कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाते. आणि गोकुळातल्या गोपालांचं ते वैभव की सतत देवाचं मुख पाहत होते आणि मुखावरती ती प्रसन्नता आहे. वासुदेव महाराज त्यांची कारकिर्दीमध्ये असा आनंद भोगला आणि ते एकदा उभे राहिले, हसायला लागले का समाज हसायचा. हे गुरुजनांचे उगाच फोटो नाही लावले आपण, त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असला पाहिजे आणि तो असेल असा भाव आपल्या अंतःकरणात असला पाहिजे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांसमोर नतमस्तक होतो. काल्याचा अभंग होईल, प्रसाद वाटला जाईल, ते वाटताना आरती होईल आणि आरती झाल्यानंतरच उठायचा, जागावर प्रसाद येईल, जागेवरच प्रसाद येईल. आणि याच्या पायावर टाक त्याच्या पायावर टाक असा भार न देता व्यवस्थित सुटसुटीत बसा. कार्यक्रमाकरता खास करून उपस्थित राहणाऱ्या मंडळींमध्ये आपण गोपाल मामांकडे फार आदराने पाहतो. आजही गोपाल मामांची मुलं एकदम बेस्ट गोपाल अँड सन्स म्हणून पाहतो. ज्ञानदेवजी या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या या परंपरेमध्ये चालत असताना संतांनी आपल्या रोजचा काला दिला. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. अभेद असला पाहिजे, भेद नाही. तर एक माणूस दुसऱ्या माणसाला बघितल्यावर जर कपाळाच्या आठ्या उभ्या राहत असतील तर काय परमार्थ करतो ना, काय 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 आपल्या माला जपतो. आम्ही रोज ज्ञानेश्वरी वाचतो, कशा करता वाचतो तुम्ही? ते वृत्तीतून बदललं पाहिजे, ते कृतीतून दिसलं पाहिजे आणि ते आपल्या अंतःकरणातून असलं पाहिजे. एक तरी संकल्प आज केला पाहिजे आपण. आज एक तरी संकल्प केला पाहिजे की वर्षभरात मी असा वागेन म्हणजे वागेन. हा, तो एक संकल्प पूर्ण होईपर्यंत वर्ष त्याच्यासाठी घालवायचा. एक संकल्प, कुठलाही संकल्प करा आणि तो करण्याकरता गोपालांनी केला. गोपाल म्हटले, देवा आता काय, आता काय, खांदी भार, खांद्यावर भार ना, पोटी भूक, पोटात भूक लागली, का काय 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 तुम्ही खेळायची सुख रे, आता जेवायला पाहिजे.
काय खेळायचे.
देव म्हटलं जेवायला फुकट नाही, तुमचा घरचा आणलं ते आणा, म्हणजे तुम्ही माझ्या पार्टीत फिरले तरी मी देवाला घालणार नाही. देवा काय सांगू, पामलेली भाजी आमची ती, आ चालेल आण. तर म्हटलं भाजी नाही भाकरीच आणले चाल. एक तो म्हटला काहीच नव्हता, घरातून निघताना आई म्हटली आंब्याच्या फोडी घेऊन जा, लोणचं चालेल, सगळ्यांचा एकत्र केला. सोपं नसतं ते, सोपं नसतं. एक साधं
ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली.
खाली उतरतो.
शिंके लावी दुये होते तिघांचे तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून आवाहाती प्रधान माझी दोहीच्या तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून तुका म्हणे हाती टोका आणि कवणे तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून तुका म्हणे हाती टोका, तुका म्हणे हाती टोका, तुका म्हणे हाती टोका आणि कवणे तुका म्हणे हाती टोका आणि कवणे तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम वाकुलिया ब्रह्मा तमलोका दाखवू काला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रम तुका म्हणे भूमंडली, तुका म्हणे भूमंडली आम्ही बली वीर गाळे, आम्ही बली वीर गाळे, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, वैष्णवनिका संभ्रमा, वैष्णवनिका संभ्रम.
वैष्णवनिका संग्रमा, वैष्णवनिका.